या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत, लाखो मुसलमान आहेत, देशभक्त मुसलमान आहेत, जे या देशावरती प्रेम करतात, जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे, खरं तर सांगायची गरज नाही, पण काही मुठभर आहेत जे आज udhavthackeray आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना, त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या 10 वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय. आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता, तर काँग्रेससारखा सुलभ मार्ग नाही, याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत. पण लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत. त्याला एक शाश्वती पाहिजे, त्याला मनात आदर आहे, तो काम धंदेवाला आहे, त्याला काम करायचं आहे या देशामध्ये, तो या देशाचा नागरिक आहे, पिढ्यानपिढ्या राहणार आहे. पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत, हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत, यांच्या मागून फिरणारे जे लोक आहेत, यांचे जे अड्डे आहेत, हे अड्डे एकदा तपासून घ्या, तिथे माणसं घुसवा, देशाचं सैन्य घुसवा.
udhavthackeray rajthackeray यांना म्हणाले, rajthackeray सारखे नेते आता फक्त सुपारी घेतात आणि दुपारी काम करतात. एवढ्या दिवस भोंगे भोंगे म्हणून मुस्लिमांना नाव ठेवत होते. आता मुस्लिम बांधव आमच्याबरोबर आले, त्यांच्या पोटात दुखू लागलंय. गोळीबार करणाऱ्या लोकांना मोदी सपोर्ट करतात आणि त्यांच्याबरोबर असणारे हे फडतूस कार्यकर्ते सभेमध्ये फक्त बोलबच्चन मारतात. सुपारी घेऊन दुपारी काम करणाऱ्या राजकारणी लोकांना महाराष्ट्रातील लोकांचं काही पडलेलं नाही. ते फक्त लोकांना भाषणामधून आपलं मनोरंजन करून देतात. याची ॲक्टिंग कर, त्याची ॲक्टिंग कर, याची नक्कल कर, त्याची नक्कल कर, पण त्यांच्याच्यानी होत तर काय नाही. आणि दुसरा कोणी चांगलं करत असेल तर त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागतं. आता महाराष्ट्रातील जनतेलाही समजलं rajthackeray नेते कोणत्या पातळीला जाऊन काय करू शकतात. या अगोदर मोदी आणि अमित शहाला भरसभेमध्ये नावं ठेवायचे, परंतु आता 50 खोके एकदम ओके अशी गत झाली आहे.
मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारूंना आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. हे मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, सुरतेचे 2 जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत, इधर से उधर से, हे सुपारीबाज आहेत. आणि ते असं म्हणतात की हे मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत. मग इधर से उधर से आणि भाडेसे आहेत, त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येतात म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे? ते हिंदू नाही आहेत का? मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत, त्यांचं काय होणार? कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही. अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे, म्हणजे फडणवीस जे आहेत, फडतूस काय ते आता शब्द, माझी जीभ थोडी हा शब्द जीभ अडकते माझी, फडतूस नवीस नाही फडणवीस, हा अरे तुम्ही टाळ्या नका वाजवू, मी चुकलो तर तुम्ही करेक्ट करा. फडतूस फडणवीस त्यांच्याकडे गणपत गायकवाडनी तक्रार केली होती, तरी सुद्धा ते त्याला वाचवू शकले नाहीत. शेवटी उद्वेगाने त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावा लागला आणि ज्यांच्याबद्दल तक्रार होती त्यांना मोदी मांडीवरती घेऊन फिरतायत आणि ज्यांचा आमदार म्हणजे भाजपचा आमदार तुरुंगामध्ये आहे आणि ज्यांच्यामुळे तुरुंगात गेला, ज्यांनी सांगितलं की यांच्याकडे म्हणजे मिंध्याकडे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज येईल, ते फिरतायत. आणि त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याला बरोबर घेऊन घटनाबाह्य सरकार सोबत देशाचे प्रधानमंत्री फिरतायत. असं लाजीरवाणं चित्र संपूर्ण जगात कुठेही नसेल, ते आपल्याला महाराष्ट्राला पाहावं लागतंय.